जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या पिढीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तो विषय ऐका परवाचा. मी परवा ह्यांना गायला होता, पण त्याच्यावर त्यांना उत्तर दिला. परवाचा विषय तुम्हाला गायले ना, पण विषय मी शास्त्रातला गायला होता. बघा, एक शकुनी मामा, मित्रांनो, विषय शास्त्रातलाच होता. हे मोठं, हे मोठं, हे काय, हे लय मोठं बुवा आहे. मी यांना मागा पण म्हटलंय, भारतानं जो चंद्रावर यान पाठवला त्याचं कर्ता करविते कोण? विकास शेठ आपलं. हेच हो, हेच खाली बसलं होतं दोरी धरून. ते वरती बोललं, मी हाय खाली, तुम्हाला काय हायगाय करायची नाही, जावर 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 जावर. तेव्हा गेला तो. एवढं मोठं हे, एवढं मोठं. पण मी विषय परवा शास्त्रातला गायला होता. एक शकुनी मामा, 5 पांडव, 100 कौरव. दिनान भावाच्या भौतिक वाद कागाल करून दिनान भावाच्या भांड लावून एका शकुनी मामानं. मग आपण काय म्हणतो, हा माणूस कल्लावी आहे, हा कालाकांडा करणारा माणूस आहे, याच्यापासून आपल्याला धोका आहे. आणि हे पण त्यातलाच आहे, हे पण कालाकांडीवालाच आहे. विषय मी कसा गायला होता, हा हा वसाड्या, बघा परवाचा लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा, एक नंबर लावाड लांडीचा, पण हा बुवा आहे काल्या कांडीचा. मी कच लावला, मी कच लावला, असे सरळ सरळ येऊन ग लावताय. आता शूर्पणखेचा तुम्ही घातला तिथं तुम्ही वाकून बघाय मराय गेलं, कशाला कशाला? म्हणून ऐका, पहिला विषय, पहिला विषय हे म्हणतात यांचा कवी मोठा महाकवी आहे बुवा. माझी वेडी वाकडी लेखणी माझी स्वतःची आहे. मी कुणाला पैसे देऊन उसनी भाड्यानं गाणी आणत, आणि माझी गाणी तुम्ही किती नावं ठेवा, पण माझी गाणी, माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत घेतलेली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात बुवा. म्हणून ऐका, हा पहिला विषय. अरे चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका, डोंगरातल्या तू गड्या, बघा, अरे डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, मग ठेचीन तुझ्या मी नाड्या.
खेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन चाल वसाड्या. सीतामाईला शोधायला मारुती राया गेला. रावण सांगतोय मारुती रायाला, ए माकड तोंड्या, कुठनं आला झाडा झुडपातलं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय, पण तुझ्या नाड्या अशा ठेचीन तर इथला नाहीसा हो. काय सांगतोय? तोंड घेऊन जा वासाड्या, इथला नाहीसा हो, तुझा तोंड इथला पहिला काला कर, एवढाच विषय. जरा सांगा, बीपीची गोळी जरा द्या, झटका बिटका येईल उगाच माझ्यावर याल उगाच, कशाला हवाय तो? म्हणून म्हणतोय डोंगरातल्या तू गड्या, मारतोस माकड उड्या, हे डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, खेचीन तुझ्या मी नाड्या, अरे खेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन चाल वसाड्या.
डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या,
या अरे खेचीन तुझ्या मी नाड्या, खेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन चाल वसाड्या.
डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गाड्या का मारतो माकड उड्या.
हे मला सांगतात कानातच होतो बाहेर काढा, पण ह्यांच्या कानात खरंच उंदीर मुतलाय. मी कुठं बोललो असा पहिल्या बारीत माझ्या की आज माझ्या जोडीला मानाचा गणपती आहे, एवढं तुम्ही मोठा गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला? आणि तुम्ही मला म्हणता मानाची कबर, मग मला बोला ना. मी तुम्हाला आधीच सांगितलं बुवा, तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बुवा, kalgitura मंडळाचा हा नियम आहे, कोणत्याही शाहिरानं प्रत्येकाच्या गुरुवर्यांवरती बोलायचं नाही बुवा, हा नियम आहे. मग कशाला वास करता, कशाला येतो आमचा माती खाया परत? आणि तुम्हाला माझं कवी एवढं आवडतात तर घरात घेऊन जा, बसा रातभर पेन घेऊन लेखणी करत बसा. मग कशाला? राजेश भाऊ आहे ना समोर, आहे ना, तुम्ही सांगितलं ना असा आहे करीन तसा करीन, कधी पण करा, कधी पण करा बुवा, तुम्हाला लढायची ताकद माझ्यात अगदी बिनधास्तपणे आहे. नाही येत मला गाणी लिहिता, मी मांडे केल्या प्रत्येक शायराला सांगतोय, नाही येत मला गाणी लिहिता, पण जे कवी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायराची असली पाहिजे. नाही तर असं घराघरात नाचाचं बुवा तयार झाला असतं बुवा, लक्षात ठेवा, घराघरात प्रत्येक घरात नाचाचा बुवा तयार झाला असता. आज आदरणीय भारत देशाची गानकोकिळा स्वर्गीय लता दिदी, सुंदर गळा ईश्वराची देणगी होती, पण लता दिदी स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं, त्यांचे पण कवी होते. मराठी अस्मितेचा मानबिंदू अजय अतुल आज महागायक आहेत, त्यांचे देखील कवी आहेत. मग जाऊन त्यांच्यावर बोला, तुमची मिशा तुम्हाला बघू द्या, या मिशी उकील जाऊन तिथं मारून या, बघा कपडा कुठं कुठं फाडतील तुमचं. आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका, त्यांचा गण आहे त्याचा निबंध, पौत बांधायचं गळाला, पौत बांधायचं, चाल चाल पोरी माझ्या साथीनं रिमझिम पाण्याला. ही चाल. विषय कसा आणला बघा. बिन बापाचा जन्माला. बघा अमोल दादा, बुवा तुमचं, तुमचं नाही, तुम्ही आमचं आहे ना, तुम्ही आमचं. त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय. अरे मला अभिमान आहे, आज भले तुरेवाळ असू दे, पण पोरगा माझ्या तालुक्यातला आहे, बरोबर आहे ना? म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला. विषय का माय मावल्यानो, विषय का हो बुवा, कानात कोण असेल पहिला बाहेर काढा म्हणून म्हणतोय. बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, कोणत्या विचारशील बापाला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला. कर्णाचा जन्म, कर्णाचा जन्म वडाची साल वांग्याला लावणार ना. तुम्ही आल्यावर काढा, तुम्ही गांडी मारा, कशा तरी मारा बुवा, पण ज्यांना पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या. राजेश बुवा नाकात बसलाय म्हणून अगदी उघडपणे नका बोलू. याच्यात काय होतं बुवा, तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाहेर. लोकांना सगळ्यांना माहितीये राजेश बुवा काय कालचा पोरगा आहे, त्याला तुम्ही किती 10 शिव्या घातल्या तरी लोकांना माहितीये तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता ना, मग तसं वागा. कर्णाचा विषय, कर्णाचा जन्म झाला कानातून, पण त्याला काय बापच नव्हता ना कोण, एवढाच बुवा माझा विषय म्हणून म्हणतोय. बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला. बिन बापाचा जन्माला
कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला, बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला,
बिन कोणत्या विचारशील बापाला, कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला.
बापाचा जन्माला बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला, बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला, बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला.
दुसरा मुद्दा, त्यांनी माझ्या गवळणीला भाग दिला, त्यांनी त्यांची गवळण गायली, बोबडी गवळण. बुवा शपथ सांगतो, विषय तुमचा चांगला होता, हिथं बसून पण तुमचा शब्द गवळणीचा काहीच ऐका येत नव्हतं बुवा. तुम्ही बोबडं बोललो, तुमची पण वाचा फिरली श्या, पण काय बोललो समजलं नाही बुवा. दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे. मी मगाशी म्हणालो गणपती बाप्पा मोरया, बरोबर आहे ना? जय हिंद जय महाराष्ट्र. यांनी माझी ऍक्टिंग करून दाखवली. मित्रांनो खरं सांगा, एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का हो? बोलतो का हो? जे बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश बुवाची ऍक्टिंग करून दाखवता. राजेश बुवा काय एवढा. त्या ठिकाणी माझी बहीण समीक्षा परशुराम हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. मानाचा मुजरा करतो. दुसरा मुद्दा मित्रांनो, एक शेवटचा विषय गातोय, बारी या ठिकाणी संपवतोय. शाहिरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी 100 नाही 200% चुकलेलं आहे बुवा. अजून प्रयत्न करा बुवा ना. त्यांच्या पहिल्या 2-3 बाऱ्यांमध्ये त्यांचा जो विषय आहे, जरी आकडीत कोयती कुठं आड आकडी त्याचाच काय पत्ता लागत नाही, पण निश्चित बुवा आज माझं गाणं 30-40 हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही किती भुका कुत्र्यासारखं, तुमचा तोच काम आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं, परशुराम भूमी म्हणजे kokan भूमी, हे मला माहिती आहे बुवा. तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय, एवढं आलं दुसऱ्या वारीत सांगा. जर नाही जमला, गणपतीत आपला झोपाट परत आहे, ती त्यावेळी आल्यावर सांगा. हा, शेवटचा विषय का? अरे सांगतो बडाया आला बडाया. बघा विषय का, बानूला मिळवण्यासाठी बुवा आता मी सांगतो, जातीवाचक बोलत नाही. तुम्ही जिवारी उगाच विषय लोकांचा गैरसमज, लोकांमध्ये उगाच कुठेतरी आग भडकावण्याचा प्रयत्न करू नका. विषय असा आहे, ज्यावेळेस बानूला मिळवण्यासाठी वेश बदलून खंडेराया जातात, बानूच्या वाड्यात जातात, तेव्हा बानू खंडेरायाला काय सांगते बुवा, एवढाच विषय आहे. तुम्ही उगाच बुवा विषय जिवारी लावून घ्यायचा नाही म्हणून म्हणतोय. अरे सांगतो बडाया तू आला बडाया, अरे गडी तू अडदांडर, मग गडी तू अडदांडर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा, बघा घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाय तू मेंढर, घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाय तू मेंढर,
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर.
हे सांगतो बडाया आला लढाया, सांगतो बडाया आला लढाया, हे गडी तू अडदांडर, अरे गडी तू अडदांडर, घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर,
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा राखाय तू मेंढर.
मनोज दादा कुठे? त्याच्या फरमाईशमुळे मी बोलतोय. यावर्षीचं माझं जे गाणं आलंय वेडावले मन बाप्पा, त्याचा एक शेवटचा अंतरा बोलतोय. हा सुटेल देह कधीतरी देवा, मांडीवर घे तू देण्या विसावा, दिलीस मजला गोड ही वाणी, बुद्धी दे तू गाणं तुझीच गाणी. गणरायाला माझं एक सांगणं आहे. बेसुरिया पंकजाला सुरामधी खेळवा, बेसुरिया पंकजाला सुरामधी खेळवा, गोड गीत व्हावे लाडाच्या ओवी परी, गोड गीत व्हावे लाडाच्या ओवी परी.
वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी.